पण अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडे तिकडं जाणं या जा सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या का नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे हे तर मी काही माझी इच्छा लपवून नाही ठेवलेली ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे hmm. चंद्रकांत खैरे तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं का काही हो नेहमीच करतात त्याला काय आजच काय नेहमीच करता चर्चा सुरू झालेली आहे की तुम्ही नाराज आणि सचिव पदे गटामध्ये प्रवेश करणार तुम्हाला खासदार सुरू आहे तशात काही घडामोडी आहेत त्यामुळं चर्चांना खूपच उदाहरण आलंय काय सत्य सांगत मलाच वाटतं ह्या तुमच्या आवाज कपोलकल्पित बातम्या जस आता आपण जे ना जे जे ना देखी कविते ते, ते देखील रवी आता तसं तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत त्यामुळं अशा चर्चा ज्या काय याला कोणताही अर्थ नाही मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि ने। उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे अशा सीट मिळतील नाही तर न ना मिळतील निवडून येणं किंवा न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे हा ठीक आहे संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मला आग्रह आणण्याचा अधिकार आहे जरी ते जे निर्णय घेतील तो, तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत पक्षप्रमुख तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं कर्तव्याचं सा तंतोतंत पालन करतो त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडे तिकडे येत आहेत मग खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे शिवसेनेमुळे मी आज राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदारी त्यातला मी एकमेव आहे आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडं तिकडे जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा अपोलकल्पित कथा स्टोरी आपण रंगवतात असं माझं स्पष्ट म्हणतो मी आताच म्हणाले की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मी हट्ट केला होता की नवा चेहरा द्या तो नवा चेहरा देता चेहरा उमेदवार म्हणून म्हणून तुम्हाला वाईट नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे तर मी काही माझी इच्छा लोक ठेवलेली ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामुळं साहेबांनी चुनाचेहर किंवा नावाचेहरापर्यंत आतापर्यंत जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक जण हेच म्हणतो की मला काही जायचं नाही मात्र त्याचा शेवट जे जे गेले त्यांचा जाण्यातच असतो <laughs> मला वाटतं माझ्यात आणि त्यांच्यात फरक असेल माझ काही मी सर्वसामान्य माणूस आहे तुम्ही हे माझ्या घरात आहे इथं एक साध्या घरात मी राहतो माझ्या काही खूप प्रॉपर्टी नाही जेव्हा माझ्या मला काय अशा भीती नाही मी झोपतो बिनधास बिंद मांडतो या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे भीती न करत आलो तीन दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात आलं म्हणजे स्तंभपूजन करण्यात आलं होतं त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती असं नव्हतं मग हे याच्यावरून काय कल्पना नव्हती बिलकुल नव्हती हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचारच असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी असंभाजीनगर जिल्ह्याचा दोन जिल्ह्याचा प्रतिनिधित्व करतो राज्याचा विरोधी पक्ष आहे पण मला जर कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखाच्या कानावर सुद्धा याव नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरता हे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत सध्याच्या उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं पण काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या काही गेल्याच पाहिजे ना एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं या गोष्टीची दखल पक्षाने पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मारतो त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही मान्य उद्धवजी ठाकरे साहेब याचा अवकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेल्या सैनिक तुम्हाला स्पष्ट सांगतो मुंबईत आज बैठक मुंबईत आताच आलो पण ती बैठक आज नाही आज साहेबांचा मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल मला स्वतः त्यांनाच विचारा भूकंप काय अंबाझांचा काय भूकंप आहे की नाही अंबाजान सामान्य शिवसैनिक त्याच्यामुळे काय भूकंप गेला जायचं आहे कुठं नाही बाबा असं कुठे काय गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी झूट एवढं तुम्हाला स्पष्ट सांग संपलं चंद्रकांत खैरे हे तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं काही हो का नेहमीच करतात त्याला काय आजच काय नेहमीच करतात निवडणुकीला समोर जाता असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी नेता आहे त्यांना डावलत राहण म्हणजे ही पक्षाचं नुकसान करण्यासारखं मी काय खैरे साहेबांकडे पण थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पण पक्षच काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात याची स्मारक आहे घेणे अजून नाही सर मला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल माझी मागणी आहे नोंद दी ना मिळवून पण काम करणार पण मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केलेल्या असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही खैरेच नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच चंद्रकांत खैरेना उमेदवारी दिली पक्षाचं काही नुकसान होईल असं वाटतय का मला असं वाटतं पक्ष नेतृत्व तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथं खाली उभा आहे मी एवढाच विचार वरती माणूस वरचा आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी असेल त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी म्हणजे तुमच्या थोडक्यात म्हणण्यात असं लागलं की चंद्रकांत तर नुकसान होऊ शकतं असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनी कोणही दिला तर खूप फायदा होत असतो अशातलं थोडी उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो फॅरिसात दिलं तरी होत असतं परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं असं थोडी की मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही चांगलं त्यांचा आरोप असतो की तुम्ही करता म्हणून माझा नेहमी आमच्या असंच हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ काय या वाक्याचा या वाक्याचा अर्थ काय समजायचा नाही ते असे आरोप असतात त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं त्यांचा एक स्वभाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता <laughs> दोगा दोगा सतत हो वाद सतत राहतो वाद थोडी पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम नाही कोण म्हणा वाद आहे नाद नाही स्पर्धा आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं संपला विषय निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं पळत राहायचं